पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आयोजित नमो युवा रनमध्ये शहरातील धावपटू नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. सकाळी साडेसहा वाजता आयोजित या स्पर्धेमध्ये नशा छोडो राष्ट्र जोडो ही घोषणा देत नशामुक्त भारतकडे एक दमदार पाऊल टाकल्याचं चित्र विभागीय क्रीडा संकुलनमध्ये पाहायला मिळालं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं नमो युवा रचनेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या स्पर्धेचे उद्घाटन विभागीय क्रीडा संकुल इथं सकाळी साडेसहा वाजता बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आमदार संजय केनेकर, संजय कोटगे, प्रवीण घुगे, बापू घडामोडे, बसवराज मंगरुळे, किरण पाटील यांच्यासह स्पर्धेच्या ब्रँड अँबॅसिडर पॅरालिम्पियन आदिती निलंगेकर, राज्य ॲथलेटिक्स संघटनेचे उपाध्यक्ष पंकज भारसाखळे यांची विशेष उपस्थिती होती. या स्पर्धेत शहर आणि जिल्ह्यातील दहा हजारांवर स्पर्धकांनी सहभाग नोंदवत नशामुक्तीचा जयघोष केला. स्पर्धेतील सहभागींनी विभागीय क्रीडा संकुलनापासून जवाहरनगर पोलीस ठाणे, चेतक घोडा, शहानूर मिया दर्गा चौक आणि परत विभागीय क्रीडा संकुल अशी धाव पूर्ण केली. या स्पर्धेत महिला धावपटूंचा लक्षणीय सहभाग होता. स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या स्पर्धकांना टी शर्ट, मेडल, प्रमाणपत्र आणि अल्पोपहाराची या निमित्तानं लगोलग देण्यात आली. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी भाजपचे अध्यक्ष किशोर शितोळे, सुहास शिरसाट, संजय खंबाते, डॉक्टर उज्ज्वला दहिफळे यांच्या मार्गदर्शनाखाली भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष राहुल दांडगे, अमोल जाधव, ऋषी नरवडे, यज्ञेश बसेय्य, पवन सोनवणे आणि जिल्हा ॲथलेटिक्स संघटनेचे फुलचंद सालमपुरे, दयानंद कांबळे, अमृत बिराडे, राम जाधव, राहुल आहिरे यांनी परिश्रम घेतलं. महिला आणि पुरुष गटातल्या पहिल्या तीन विजेत्यांना प्रत्येकी पाच हजार पाचशे पंचावन्न, तीन हजार तीनशे तेहतीस, दोन हजार दोनशे बावीस रुपये रोख रक्कम अशी बक्षिसांनी गौरवित करण्यात आलं.